टेन्शन बनत रे हजार. किती साधी सिंपल तरी दिसतेस ऐश, तुझ्या समोर फिकी बेबी बिल्ली आयलिश. तुझ्या डायमंड डायमंड तुझ्यासाठी काय पण तुझ्या.
सगळ्यांचं स्वागत आहे अंजली चॅनलवर. आज आपण बनवणार आहोत उपवासाचे वडे आणि सोबतच खोबऱ्याची चटणी आणि वरण भात मुलींसाठी. तर बघा लास्टपर्यंत व्हिडिओ. तर सगळ्यात आधी ना परीच्या बाप्पांना आपण हे नारळ फोडायला लावू, खोबरं चांगलं आहे का बघून. चला तर एक क्षण तुमचं
फोडतो आता.
परी.
अरे पुढं आपण छान. चला चला.
तिथं फोडा की मग.
नाही पाणी येत ते.
नाही पाणी?
हो पाणी ह्यात पाणी.
हां चला.
बंद कर. निघत ना, त्यामुळं असं फोडायला लागणार. हम्म.
लागल हाताला नीट कापा.
हो अंजली बाई, लय काळजी करता आमची बघा तुम्ही. हम्म, बघा. तर समर्थ.
अशक्य ही शक्य करतील स्वामी, करतील स्वामी.
स्वामी.
खरड ही मिरचीचा खरड आहे का नाही तो सगळ्या ह्याच्यात टाकून घ्यायचं.
मस्त शाबू वडे झाले पाहिजे अंजली ताई.
होतंय. आज कुणाचा तर उपास असतो का?
हम्म.
धरलाय उपास असतो तसा. पुरी खाणार आहे म्हणून लय तिखट नको, एवढ्याच मिरच्या घ्यायच्या मिक्सरला फिरवून खरड. चटणीसाठी पहिल्यांदा खोबरं सगळं टाकायचं,
ही गोजू
आपल्याला लागतंय तेवढं दही टाकायचं त्यात.
चाकू घे अंजो.
मी असंच काढणार नाही, नाही देऊ. त्या चटणीत आपल्याला लागेल तेवढं दही टाकायचं. तर ह्याच्यात ना थोडंसं मीठ चवीपुरतं. ओ गोजो
ती दमवत राहते आमची गोजू.
हो का, ही साखर टाकायची छान होती चटणी.
हम्म.
थोडंसं आता थोडीशी मिरची टाकायची, पाणी वाटायचं म्हणजे लवकर भाजते. ही चटणी ना मस्त बारीक करायची. आता ह्याचं आपण बटाट्याची साल काढून पहिल्यांदा. आता हे बटाटा सोललेला ह्याला असं मॅश करून घ्यायचा. ओ ग थांब, चांगला असा मॅश करून घेतला ना ही शाबू ह्यात वतते, मग बंद करा.
कसं बघते पिलू? जो जो जो. हम्म? का अभ्यास का केला नाही? का केला नाही अभ्यास? शाळेत जाणार का तू? हम्म? कधी? हम्म.
ए ए
हो, काय करते? पिल्याला जाते तुला अं, हे येतं का? A for apple, B for ball, B for ball येतं का? मन बरं. A for, B for, C for, D for. आता ओके, पुढचं नंतर शिकवायचं. हां, हेड कुठं आहे? हेड दाव, हेड दाव मला हेड. आईज कुठं आहे? आईज.
हम्म इकडे दाखव. आता मी वरणाला डाळ शिजत घालते. वरणाला डाळ शिजत घालायची. बाळा इकडे ते टोपण. मी आता कढईमध्ये तेल तापायला ठेवते. हम्म लागत तेवढं आपल्याला तेल घ्यायचं.
ती ओजू ओजू खेळती. आ ओ काय ती
पप्पा
हम्म हम्म
कोणी? मम्मी ना? हम्म, मम्मी नाही मारत बाळ, नाही मारत.
तर बाळ
हॅलो गाईज, कशा आहेत तुम्ही?
हाय हाय
काय चाललंय?
आता ह्या मिरच्या आहे ना मी मिक्सरला बारीक
आम्हाला फॉलो करा म्हणायचं, कमेंट करा, लाईक करा. हम्म.
लागतील तेवढ्या मिरच्या का नाही आपल्याला जेवढं तिखट पाहिजे तेवढ्या मिरच्या टाकायच्या. पुरी खाणार आहेत म्हणून लय तिखट नको, एवढ्याच मिरच्या घ्यायच्या मिक्सरला फिरवून खरड. इथं चवीपुरतं मीठ पण टाकायचं.
मीठ तर चवीला लागणारच ना, मिठाशिवाय चव आहे का? हम्म.
तुम्ही मला हसवत दिसू नाही काय काय करतात, आपल्याला लागतंय तेवढंच घ्यायचं.
मिठाशिवाय चव करशील खारट
नाही करत लागले का कधी खराट.
काय सांगावं.
आता ही परत माझा हात झणझणा नाही, ती झणझणार करणार. एकदा कसं खाल्लेलं केलं तेव्हा चाटून
हो.
काय होतं त्या दिवशी?
पुरलं नाहीत.
हम्म तसंच करते आता. आता तुम्ही लावलंय मला वरण भात कराय, पण ती तसंच राहणार आहे.
करायचं मुलींना आपल्या परींना ओजूला काय मग खायला? ते तिखट नाहीत खाते.
ती परी पण खाती वड, पण नाही झालं तर खाती ती आपलं बघून.
ठीक
तरी चांगलंच मिश्रण केलंय
आहे. तू आ आ लुडबुड करती नसती तू. झोपाय काय झालंय? कुठं जायचंय संध्याकाळी? झोपायचं नाही, जेवण करून झोपायचं. काय? चल उठ. चल बाळ माझं शान आहे. चला चला. ओजो ओजो रडती पिलो. हम्म. ओजू संकट खेळायचं. ओजूला काय चाललंय म्हणा?
मी. आता त्याला नंतर तडका देऊ, आधी वडं भाजून घेऊ. आता छान छान आहे ना, छोटे छोटे आपल्याला पाहिजे एवढं छोटे वड घेऊ भाजून.
मम्मी मम्मी काही खाते.
वड करती परी.
वय
हो तुला खायला.
पप्पाला करते.
तुला करती, पप्पाला करती, ओजूला करती.
वय वाईट.
हो. हम्म, तू खाणार?
हं?
तू खाणार का ग?
नाही. ते काढलं.
का ग?
नाही.
खा खा ग, खा ओजू.
नाही. नाही.
हम्म, बघ तुला ओजू परी नाही. तुला मी चारणार वडा. तिखट नाही केलं तुझ्यासाठी, थोडी मिरची टाकली मी. शेंगदाण्याचं कूट टाकून घेतलंय. शेंगदाण्याचं कूट ह्यातच टाकलं. थोड्याची चला इकडे मी वरण टाकते फोडणीला. इकडे वरण आपलं झालंय आता रेडी. पुरींसाठी एका असं सिंपल वड वरण केलं. लय पसारा झाला, लयच टाकलंय ना. ते सगळं भाजलं पाहिजे त्या उजूला तडक्यासाठी ह्यात ठेवते असं. आता एक तडक्याचं भांडं खराब झालंय. जिरं म्हणतात की उपवासाला चालतं म्हणून जिरं टाकतात, नंतर पहिल्यांदाच टाकते. चांगली तडका बसतो. बसू द्या, ही वडं टाकूया तेलात राहिलेलं काय पाहिजे.
ओजू काय होते ओजू, तू सारखी रडतीस बघ.
तिला कणकण आली वजन
आजारी आहे तू होय.
काही तडका ह्यात टाकायला.
हम्म. चटणी आहे काही.
हम्म, चटणी आता ही झाली आपली चटणी तयार उपवासाची छान. तर ही वरण टाकते भाजायला. वरण परी तुला वरण केलंय, भात मी आधी गरज करून ठेवलं. काय पाहिजे? चला आता वडं खायला जायचं आपण.
कुठं?
राहणार नाही तू वडं, सगळं संपणार. लय भारी झाले.
पंधरा हजार. किती साधी सिंपल जरी दिसतेस आईश, तुझ्या समोर फिकी बेबी बिल्ली आईश. तुझ्या डायमंड डायमंड तुझ्यासाठी काय पण तुझ्या.